Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सुहास बाबर यांना आमदार करायचेच या जिद्दीने स्वतः सुहास बाबर यांच्याबरोबर युवा नेते अमोल बाबर व सौ शीतल अमोलदादा बाबर म्हणजे अख्खे बाबर कुटुंब जिद्दीने मैदानात उतरल्याने मतदारसंघात प्रचंड घमासान पाहायला मिळणार आहे. युवा नेते सुहास बाबर यांनी बोरगाव येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन केले. त्यावेळी पंचक्रोशीतील नेते, ग्रामस्थ व मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतक्या मोठ्या संख्येने आलेले ग्रामस्थ पाहून मी जनतेचा उमेदवार आहे हे प्रकर्षाने जाणवत असल्याचेही त्यांनी सांगितले. गट तट विसरून सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. महादेव मळा ते बोरगाव, बोरगाव ते पंचक्रोशी हायस्कूल, नवे बोरगाव ते बोरगाव व बोरगाव ते आळते या रस्ता कामाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य निवासनाना पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रतापनाना पाटील, नवनाथप्पा पाटील, पंचायत समिती माजी सभापती संभाजी पाटील, अरुण खरमाटे आदींबरोबर अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. निवासनाना व डॉक्टर प्रताप पाटील यांनी बाबर गटाला साथ दिल्याने इथे बाबर गट वरचढ ठरत आहे. सलग दोन निवडणुकात विसापूर सर्कलने बाबर गटाला साथ दिल्याने यावेळीही अशीच साथ द्या असे आवाहन सुहास बाबर यांनी केले. आपले बंधू सुहास भैयांना आमदार करायचेच या जिद्दीने युवा नेते अमोल बाबरही मैदानात उतरले आहेत. सोसायटीचे सचिव म्हणजे सहकाराचा कणा आहे असे सांगत स्वर्गीय अनिल भाऊंप्रमाणे मीही सचिवांच्या प्रश्नासाठी लढत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. नागेवाडी म्हणजे आताचे नागनाथ नगर येथे सौ शीतल अमोलदादा बाबर यांनी नागेवाडी येथे प्रचंड गर्दी केलेल्या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली व सुहास भैयांच्या रक्षाबंधन भेट कार्यक्रमास येथील महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. कोरोनासारखी महामारी असो किंवा समाजावर आलेले संकट असो, अंगणवाडी व आशा सेविका यांनी केलेले काम विसरता येणार नाही असे सांगत सौ शीतल वहिनी यांनी भविष्यात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. सुहास बाबर, अमोल बाबर व सौ शीतल वहिनी या तिघांनाही उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्याने प्रचंड आत्मविश्वास वाढलेल्या सुहास बाबर यांनी मी महायुतीतून लढणार असलो तरी जनतेचा उमेदवार आहे असे म्हटल्याने बाबर गटात प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. एकूणच सुहास बाबर यांना आमदार करायचेच यासाठी मतदारसंघात अख्खे बाबर कुटुंबच मैदानात उतरल्याने विरोधकांना विचार करण्याची वेळ आली, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.